नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज चार जुलै दुपारचे बारा वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा चार आणि पाच जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर इकडे पंजाबच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि याच चक्राकार हवेच्या स्थितीपासून असाच उत्तर प्रदेश, बिहार तसेच झारखंड करत पूर्व भारतापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे. उत्तर प्रदेशपासून या भागात पासून मध्य प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. उर्वरित महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून कर्नाटकच्या किनारपट्टीपर्यंत मान्सूनच्या काळात जो कमी दाबाचा पट्टा सक्रिय होतो तो सध्या सक्रिय आहे. बाकी मागील दोन तीन दिवसापासून कोकण किनारपट्टी आणि मुंबई विभाग तसेच पश्चिम घाट भाग आहे, हा भाग जर सोडला तर राज्यात सार्वत्रिक असा पाऊस पडत नाही आहे. काही भागात तर पाऊसच होत नाही आहे. आज आणि उद्या राज्यात कोकण किनारपट्टी तसेच मुंबई विभाग, पश्चिम घाट भागात व राज्यातील राहिलेले जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण आजचा चार जुलैचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर पाच जुलैचा. तर आज जी पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील ती म्हणजे गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यांच्या उत्तर भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आता हा पाऊस आहे सार्वत्रिक असा नसेल. बऱ्याच जणांच्या कमेंट येत आहेत की आमच्या भागात पाऊस होत नाही आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नाही आहे, थोड्याफार क्षेत्रासाठीच होतोय आणि हलका मध्यम काही भागात, तर काही भागात एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होती. त्याप्रमाणेच या भागात पावसाची शक्यता आजसाठी राहील. इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी या दोन जिल्ह्यात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी चार जुलैसाठी आहे. तसेच नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात हलक्या रिमझिम पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली या भागात दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. बाकी विशेष पावसाचा अंदाज नाही, सार्वत्रिक असा पाऊससुद्धा या भागातून नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच होईल. उर्वरित नंदुरबार, धुळेच्या आसपास हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. राहिलेले जे सर्व सर्व जिल्हे आहेत, सांगली, सातारा, पुणे, नाशिकचा पूर्व भाग तसेच छत्रपती संभाजीनगर हा जो पट्टा आहे या भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण एका दुसरी सर येऊ शकते असं काही नाही आणि सार्वत्रिकसुद्धा असा नसेल. उर्वरित गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, जालना विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही. एका दुसरी पावसाची सर आली तर आली, बाकी विशेष पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच चार जुलैसाठी नाही आहे.
तर हा झाला जिल्हा वाईज. त्याच्यानंतर तालुका वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली या भागात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी चार जुलैसाठी आहे. त्याच्यानंतर लांजा, राजापूर, दे संगमेश्वर, गुहागर, चिपळूण, खेड, मनमाड, म्हसाळा, महाड तसेच रोहा, पनवेल, सुधागड, कर्जत, खालापूर हा जो पट्टा आहे, हे जे तालुके आहेत या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. उर्वरित मुंबई, ठाणे या दोन जिल्ह्यात हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच पालघर जिल्ह्यात सुद्धा. उर्वरित सुरगणा, कळवण, दिंडोरी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर तसेच जुन्नर, मावळ, मुळशी, भोर, वेल्हे, वाई, महाबळेश्वर, माढा, पाटण, कराड तसेच शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, कागज हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. उर्वरित इकडे गोंदिया, आमेगाव, तिरोरा, तुमसर, रामटेक, सावनेर, नेरखेड, काटोल तसेच वारुद, मोर्शी, चिखलदरा, धरणी, चंदन बाजार तसेच अचलपूर, समुद्रपूर, मलकापूर तसेच यावर रावेर, चोपडा, शिरपूर हे जे उत्तरेकडील तालुके आहेत या उत्तरेकडून तालुक्यातून आजसाठी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे, पण तो पण पाऊस सार्वत्रिक असा नसेल. तर हा झाला आजचा चार जुलैचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा पाच जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उत्तरेकडील जिल्ह्यात नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया हे जे उत्तरेकडील जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या उत्तर भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासुद्धा सक्रिय राहील. तसेच कोकण किनारपट्टी आणि मुंबई विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात हलक्या मध्यम रिमझिम पाऊस उद्यासुद्धा सक्रिय राहील. उर्वरित नांदेड, लातूर, सोलापूर, हिंगोली, बीड हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत विशेष पावसाचा अंदाज नगर, पुणेचा पूर्व भाग, नाशिकचा पूर्व भाग, जालना, बुलढाणा तसेच हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच पाच जुलैसाठी नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एखाद दुसरी पावसाची सर होऊ शकते, बाकी पावसाची शक्यता उद्यासाठी जास्त दिसत नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज चार जुलै आणि पाच जुलैचा. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी चार जुलैसाठी पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरींचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. उर्वरित बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. इकडे पालघर, ठाणे या दोन जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. हा जो ग्रीन अलर्ट आहे असं विशेष पावसाचा अंदाज नाही आहे, कुठेतरीच होऊ शकतो. आजसाठी म्हणजे चार जुलैसाठी आपल्या अंदाजानुसार उत्तरेकडील जे जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, वर्धा, गोंदिया या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत आणि नाशिकपासून पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. उर्वरित स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची शक्यता आहे. बाकी विशेष पावसाचा अंदाज राहिलेले जे जिल्हे आहेत या भागातून आपल्या अंदाजानुसार आजसाठी म्हणजे चार जुलैसाठी नाही आहे. तर हा होता आजचा आणि उद्याचा चार जुलै आणि पाच जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट असते ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.